ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. कौशल्या जाधव म्हणून आहेत, त्या काकूंनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर काकू म्हणत होत्या, आम्ही रायगडला राहिलो होतो. आता म्हणजे बरेच वर्ष आम्ही रायगडला राहिलो म्हणलं, रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही बरेच वर्ष राहिलो आणि त्याच्यानंतर म्हणतात इकडं आम्ही कोल्हापूर साईडला आलो. म्हणजे गगनबावडा ते नाही ना, त्या साईडला त्यांनी राहतात. आणि तर त्या म्हणत होत्या, इतके म्हणजे इतकी ठिकाणं सर्व्हिसच्या निमित्तानं फिरणं झाली. रायगडच्या आधी दुसरीकडे आम्ही होतो, दिल्लीला पण होतो. त्याच्यानंतर म्हणजे जवळजवळ आमची ट्रान्सफर म्हणतात 40, म्हणजे मी 40व्या वर्षी येईपर्यंत जवळजवळ 12 ते 13 ठिकाणी ट्रान्सफर झालेली होती म्हणतात. 10-12 तरी ठिकाणी झालीच होती म्हणतात. लग्न माझं लवकर झालं म्हणतात त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर सतत फिरणं आणि 40 वर्षापर्यंत त्यामुळं वेगवेगळ्या भागात जाणं होतं. फक्त आपले देवधर्म एवढेच माहीत होते. आईंचा मार्ग खरं म्हणल्या कधीही असं झालं नाही की ज्या ठिकाणी गेले मला त्यावेळेला आईंचा मार्ग भेटला, असं कधीच नाही झालं. एवढ्या वर्षामध्ये 40 वर्ष आयुष्याची फुकट गेली आणि मग आई भेटल्या म्हणल्या. आणि ज्या वेळेला आम्ही इकडं गगनबावड्याच्या इकडं राहायला आलो, कोल्हापूरच्या तिकडं आहे ते, तर तिथं आल्यानंतर मला आईंचा मार्ग माहिती झाला म्हणला आणि मग मी आईंच्या मार्गात आले. आता म्हणतात मला जवळजवळ 16 वर्ष होत आली आईंच्या मार्गात येऊन, पण खूप वर्ष आयुष्याची वाया गेली आणि मग आई भेटल्या म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात 40व्या वर्षापर्यंत आमचं नातं इतकं खराब होतं म्हणतात, इतकं खराब की उगीच आपण राहिलोय म्हणून राहिलोय सोबत असं होतं म्हणतात. म्हणजे काही अर्थ नव्हता आमच्या नात्याला. भांडणं रोज, रोज कटकटी आणि इतकं म्हणजे त्रासात, 2 मुलं आहेत म्हणून कसं तरी दिवस ढकलायचे, असं आमचं नातं होतं आणि असं आमचे दिवस होते म्हणतात. तुम्हाला खरं सांगू म्हणतात, कधी कधी मी ज्या ठिकाणी राहायला जायची असं वाटायचं तिथनं पळून जावं आपण, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी बदली व्हायची ना, तर तिथनं पळून जावं. आणि असं त्या ठिकाणी रुळेपर्यंत नवीन ठिकाणी जाणं असायचं. असं दोन वर्ष झाले, 3 वर्ष झाले, तर आपण आता थोडं रुळतोय एखाद्या ठिकाणी, तर तिथं अजून हे होत नाही तोपर्यंत आपलं बस्तन बसतंय तोपर्यंत तिथून हलणं व्हायचं. आणि त्यामुळं माणसांची पण, तिथल्या जोडलेल्या माणसांची पण साथ सुटायची. आणि नातेवाईक पण जवळ नाही का तर ट्रान्सफर झालेली असायची. आणि त्यात आमच्या दोघांचं नातं खराब असल्यामुळं कशातच इंटरेस्ट वाटायचं नाही म्हणल्या. त्या मुलांकडे लक्ष नसायचं माझं. तरी नशिबानं म्हणतात की मुलं त्यांचं त्यांचं हे करून वाढली, त्यांचं त्यांचं स्वतः स्वतःच ती सावरली आणि वाढली मुलं. पण मला स्वतःला सावरताच येत नव्हतं. मला अशी कंडिशन होती ना, फार बेकार कंडिशन होती म्हणतात. मला असं वाटायचं की काही अर्थच नाही आपल्या नात्यामध्ये, का आपण राहतो या माणसासोबत, असं खूपदा वाटायचं म्हणतात. खूप मनस्ताप व्हायचा, खूप त्रास व्हायचा, फार वाईट कंडिशन होती म्हणतात. आणि अशी 40 वर्ष झाली म्हणतात, म्हणजे वयाची 40वी वर्ष, म्हणजे सर्व्हिसला 40 असं नाही म्हटल्या त्या, वयाची 40 वर्ष झाली. आणि तुम्हाला सांगू म्हटलं इकडं आल्यानंतर माझ्या एका मैत्रिणीच्या ह्यानं, ती मैत्रीण माझी मेन कोल्हापूरमध्ये राहायला आहे म्हणतात, महालक्ष्मी मंदिरच्या तिथं. आणि ती एकदा माझ्याकडे आलेली होती, गगनबावड्याला राहायला आले त्यावेळेला. आणि तिथं आल्यानंतर तिनं मला आईंचं सांगितलं. म्हणजे त्या ज्या दिवशी ती आली त्या दिवशीसुद्धा आमची खूप खूप भांडणं झालेली होती म्हणतात. आणि ती आली त्यावेळेला माझे डोळे वगैरे लाल सुजून हे झालेले होते. आणि तिनं ओळखली, अगं रडली आहेस का काय, किती म्हणजे आणि मी मूळतः थोडी जरा जास्त गोरी असल्यामुळं रडलं वगैरे की माझ्या चेहऱ्यावरून लगेच ते दिसून येतंय म्हणतात की ही रडली आहे खूप. आणि तिनं ओळखली, अगं तू रडली आहे वगैरे का वगैरे का, तर म्हणली तिला बघितल्यानंतर मला ते जास्तच हे झालं, बांध फुटल्यासारखा झाला. आणि खूप नातेवाईकांपासून तर लांब झालेले होते म्हणतात मी. का तर प्रत्येक वेळेला ट्रान्सफर झाली तर चला दुसऱ्या गावी, दुसऱ्या गावी, आणि मग त्यामुळे आईवडिलांना भेटणं व्हायचं नाही, कुठल्या दुसऱ्या नातेवाईकांना भेटणं व्हायचं नाही, काहीच नाही म्हणतात. फक्त नवरा आणि तो पण सोबत नाही आपल्या, असंच ज्यावेळेला जाणवायचं ना त्यावेळेला खूप त्रास व्हायचा म्हणतात, खूप त्रास व्हायचा. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये असे प्रकार घडून हे येत असताना म्हणतात तिनं मला ज्यावेळेला आईंचा मार्ग दाखवला, आईंच्या मार्गात आल्यानंतर म्हणतात तिनं मला एवढंच सांगितलेली होती, बाकी काही सांगितलेली नव्हती. भजन हे आपल्या आहे बघ, आत्ताच्या ह्याच्यामध्ये तिला मी म्हणजे बोलले ना, असं रडले मी तिच्यासमोर, तर तिला कळलं की हिला काहीतरी दुःख आहे. मग तिनं थोडंसं विचारल्यानंतर मी बोललं की अगं आमच्या दोघांचं फार भांडणं होतात, टोकाला जात आहे वगैरे हे ते बोलले. तर त्यावेळेला तिनं मला बोलली की मला म्हणली हे बघ आता जे आहे ते भोग आपल्याला भोगून सारावे लागतात, तर तू काय कर, हे भजनाचं पुस्तक ठेव तुझ्याकडं आणि ह्यातली भजनं वगैरे म्हणत जा वगैरे असं सांगितलं. तर मी म्हटलं नको, मला काय ते जमायचं नाही आणि नको ते. तर ती म्हटली मी येईन ना नंतर, तर तुला मी परत मंदिरला वगैरे घेऊन जाईन, असू दे ठेव तुझ्याकडं आणि वाचू वाटलं तर वाचून बघ, नाहीतर मग ठेवून दे देवाऱ्यात, नंतर आल्यावरती दे मला, असं तिनं मला बोलली म्हणतात.
तर मी म्हटलं, "नाही गं, मला नाही." आणि मग इंटरेस्टच नसायचा म्हणल्या मला काय करण्यात. भांडणं झाली की माझा मूड सगळा ऑफ व्हायचा, कुणाच्यात मन लागायचं नाही, कुणाच्यात काही बसावं उठावं वाटायचं नाही, मुलांकडे सुद्धा माझं लक्ष नसायचं. तर ह्या गोष्टींनी खूप मला त्रास व्हायचा म्हणल्या त्या. तुम्हाला सांगू म्हणल्या, पहिले 10 वर्षसुद्धा जे होते ते फुकटमध्ये घालवले असं वाटले म्हणतात मला. मी आईंना रोज हे मागणार, ते मागणार, ते मागणार आणि तशा गोष्टी होत जाणार. पण त्यातनं सुद्धा ते मागितलं की आपण काय होतंय, ते ते इच्छा पूर्ण झाली की ती थोडे दिवस आपल्याला मजा वाटते, छान वाटते. नंतर नवीन-नवीन इच्छा तयार होतात आणि मग नवीन आणि परत आपण मागं लागतोय, असं म्हटल्या त्या. आणि त्यामुळं 10 वर्ष तर अशी गेली, पण आत्ता कळतंय म्हणतात की आईंना काही मागायची गरज नाही, काहीही मागायचं नाही. फक्त आपलं नामस्मरण करायचं, फक्त भजन करायचं. मला कधी वाटत नव्हतं म्हणल्या की आम्ही दोघं एकत्र जाऊन अनुग्रह घेईन, पण ती गोष्ट आईंनी जुळवून आणली. आमच्या दोघांचाही एकत्र अनुभव केला म्हणल्या आईंनी. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणतात त्या, इतकं इतकं म्हणजे इतकं तुम्हाला सांगू म्हणतात, ज्या वेळेला ती आलेली त्या दिवशी मैत्रीण माझी ज्या दिवशी आली म्हणतात त्या दिवशी भांडणं झालेली होती. माझे मिस्टर एकदा भांडणं झाली ना म्हणतात त्या, 8-8 दिवस बोलायचेच नाहीत माझ्यासोबत म्हणतात. की म्हणजे मी विचारलं तरी पण ते उत्तर द्यायचे नाहीत, बोललं तरी पण बोलायचे नाहीत. आणि मग ते मी 8 दिवस असंच झुरत झुरत राहायची. मला कशातच इंटरेस्ट वाटायचा नाही. मुलंच म्हणजे आई हे खायला कर, मग मी उठून करणार, मग त्यांनी यायच्या टाईमला स्वयंपाक वगैरे करणार, घरातल्या कामांकडे लक्ष नसेल, असा माझा स्वभाव झालेला होता म्हणतात. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, ज्यावेळी म्हणजे माझी मैत्रीण आली त्या दिवशी आमची खूप भांडणं झालेली होती. तर तिनं मला बसवून घेऊन त्या दिवशी मला म्हटली, काही नको, तू थोडंसं भजन म्हण म्हणलं ह्यातलं. तर मी म्हटलं ठीक आहे, तू म्हण, मी ऐकते. आणि तिने एक 2-4 भजनं अशी जी म्हणून दाखवली की त्यामुळं म्हणजे मन अगदी हे वाटायला लागलं मला. म्हणजे आपण म्हणतोय ना की त्या भजनांना अर्थ असतोय, अशी भजनं तिनं निवडली आणि त्यातली ती मला बोलून दाखवली, म्हणून दाखवली. नको प्राण्या राहू सदा तू कष्टी. त्याच्यानंतर आणखी काहीतरी त्यांनी सांगितलं, श्री सद्गुरु पद कमली भृंग होई रे, ते एक भजन म्हणून दाखवली म्हटलं तिनं. पळ पळ आयुष्य जाय, न मिळे पुन्हा मानव काय.
हे ज्या वेळेला मी ऐकायला लागले ना, तर खरंच आपलं आयुष्य असंच पळत पळत चाललेलं आहे. त्यांनी आणखी 1-2 भजनं सांगितली, माझ्या एकदम लक्षातून गेलीत आता ते त्यांनी हे सांगितलेलं. तर त्यावेळेला मला असं वाटायला लागलं खरंच आपलं आयुष्य किती पळत पळत आपण 40शीकडे आलो आणि अजूनसुद्धा आपण नवऱ्याच्या पाठीमागं पळतोय पळतोय, अजून काही सुख नाही, काही नाही आणि उगीचच आपण पळत राहायला लागलोय. असं ते भजन ऐकल्यानंतर मला वाटायला लागलं, श्री सद्गुरु पद कमली भृंग होई रे, ते भजन ऐकल्यानंतर. आणि खरंच आपलं आयुष्य किती पळत निघून चाललंय आणि काय शेवटी हातात काहीच नाही आहे असं ते वाटायला लागलं आणि मला ते छान वाटलं. तरी पण मी म्हटलं नको ठेवू पुस्तक. तर ती म्हणली जेवढी मी सांगितलेत ना, म्हणजे असं कुठलं प्रॉपर वार असं नाही म्हणली. तिनं मला त्या म्हणल्या मला सांगितलं नाही प्रॉपर असं वार कुठला तिनं मला सांगितलं नाही. मला मोजकी मोजकी भजनं तिला जी वाटली की मी माझ्या मानसिकतेवर हे होतील ती भजनं तिनं मला त्यातली म्हणून दाखवली म्हणली. आणि म्हणल्यात काकू सॉरी, त्यातली भजनं मला तिनं दाखवली म्हणून. आणि ती भजनं म्हटल्यानंतर म्हणल्या ती मला असं वाटायला लागलं की खरंच किती छान, हे खरंच अर्थपूर्ण आहे. म्हणून तिनं मला प्रत्येक भजनाचं हे नाही सांगितलं, प्रत्येक वाराचं नाही सांगितलं, माझ्या मानसिकतेवर बदल व्हावा म्हणून तिनं तशीच भजनं मला हे केली की पूर्ण प्रेम लगा दिल में जब काय पूर्ण प्रेम लगा दिल में जब नेम का बंधन छूट गया, ते जे भजन आहे ते प्रभु तेनो कैसो खेल रचायो मैं तो देख देख विस्मायो, ते एक भजन त्यांनी सांगितलं. असं ते तिनं भजनं मला त्यांनी मला जे भजनं सांगितलेली ते मी आठवून आठवून सांगायला लागले. तर ते भजनं हे झाल्यानंतर म्हणजे हे करायला लागल्यानंतर मी म्हणायला लागल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं म्हणल्या त्या दिवशी. पण मी नको म्हणत असताना तिनं पुस्तक ठेवून गेली. माझे मिस्टर यायच्या टायमाला परत मी ते पुस्तक काढलं आणि त्यातलं सारखं ते भजन म्हणायला लागले, नको प्राण्या राहू तू सदा तू कष्टी, आनंद भोगाया सारी ही सृष्टी. हे भजन म्हणत असताना ना मी खूप रडले म्हणतात, खूप म्हणजे खूप रडले. आणि मग मी ते भजन म्हणताना खूप रडले म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, कलिमल हरिगुरु तोची थोर, त्याविन त्रिभुवनी न दिसे सार. हे ज्या वेळेला मी म्हणायला लागले ना म्हणल्या, तर त्यावेळेला असं वाटलं की खरंच तुम्ही तरी मला यातून बाहेर काढाल का. आणि मी म्हणजे पाया पडले आणि म्हटलं माझं मन जेवढं अशांत आहे का नाही तेवढं शांत करा म्हणलं. का तर मला माहिती होतं नवऱ्याच्या स्वभावात काही बदल नाही होणार, पण माझं मन शांत जरी निदान झालं तरी थोडंफार तरी बरं होईल असं मला वाटत होतं म्हणल्या. तर त्याच्यासाठी मी प्रार्थना केली, माझं मन तरी निदान शांत होऊ दे असं मी आईंना प्रार्थना केली म्हणल्या त्या दिवशी. आणि त्या दिवशी माझे मिस्टर घरी आले.
आणि मुलं बऱ्याच वेळ म्हणत होती की अगं आई आणि काहीतरी बनव, काहीतरी बनव, तरी मी बनवलंच नव्हतं म्हणल्या. खरंच मी मुलांकडं खूप म्हणजे ते एक पाप झालं म्हणत होत्या काकू माझ्या हातनं, की माझं मुलांकडं अजिबात लक्ष नसायचं. का तर मी माझ्या आणि आमच्या दोघांच्या रिलेशनमध्येच इतकं गुरफटून गेलेले होते, मला कशाचं भान नसायचं म्हणल्या. माझी मुलं कशी वाढली ना तर त्यांचं त्यांनाच माहिती. मी आई म्हणून खूप खूप चुकले म्हणल्या, त्यांच्यासोबत कर्तव्य करण्यात मी खूप चुकले म्हणल्या. त्यावेळेला 7वी 8वीला जाईपर्यंत माझ्या मुलांचं खूप हाल झालं म्हणल्या आमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये. आणि खरं माझ्या देवाचीच कृपा, माझ्या आधीचं काहीतरी पुण्य असेल म्हणल्या, ते तेवढं माझ्या मुलांनी सगळं सहन करूनसुद्धा ती चांगल्या मार्गाला हे केली म्हणतात. आणि अजूनसुद्धा मला ज्या वेळेला वाईट वाटतंय, मी कधी कधी रडते म्हणल्या मुलं ज्या वेळेला, आता मुलं मोठी झाली आहेत, सगळं चांगलं झालं आहे आईंच्या कृपेनं आता, पण ज्यावेळेला मला आठवते त्यावेळेला मी रडले की माझी मुलगी, माझा मुलगा दोघंही म्हणतात, आई असू दे, त्यावेळेला तुझी मानसिक स्थिती तशी होती, तू नको त्या गोष्टींचा विचार करू. पण हे सगळं आईंमुळं शक्य झालं म्हणतात त्या, की मी इथंपर्यंत संसार, माझा संसारमध्येच कुठंतरी थांबणार होता म्हणतात, तो जाणार नव्हता कडेपर्यंत, पण तो आईंच्या कृपेनं राहिलाय म्हणला. आणि तो आता खूप छान, का खूप छान म्हणजे खूप छान झाला. हे आईंच्या कृपेवर सगळं झालं म्हणल्या. सुरुवातीला म्हणतात इतकं म्हणजे मी आईंचं करायला लागले ना त्यावेळेला इतकं मला असं वाटायचं नाही की फक्त माझं मन तेवढं शांत होऊ दे, माझे मिस्टर काही बदलणार नाहीत, पण माझं मन तरी निदान शांत होऊ दे, एवढंच मी आईंना मागायची म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू, ज्या दिवशी मैत्रीण गेली, मी ती भजनं म्हणत होते, त्या दिवशी संध्याकाळी माझे मिस्टर आले आणि आई आई काहीतरी कर ना खायला, किती वेळ मुलं हे करत होती, मी ती भजनच म्हणत होते नुसती, हां हां करते रे थांबा, करते रे थांबा असं करत. आणि मला कळलंच नाही म्हणल्या, ती भजनाचं पुस्तक पण ठेवून दिलं तिथं आणि बराच वेळ मी अशीच बसलेले म्हणल्या. आणि बसले आणि कळलंच नाही वेळ झाली आहे माझी मिस्टर यायची, आणि तोपर्यंत दारावरची बेल वाजली आणि मग मी खडबडून जागी झाले म्हटलं, अरे आता आपल्याला हे करायचं. आणि मुलं पण माझी अशी होती म्हणला की कधी म्हणजे आई मला भूक लागली, आम्हाला काही पण कर, आणि रडणं किंवा दंगा करणं असं कधी करायची नाहीत, कधी नाही, आम्ही करेल का त्यावेळेला खाऊन गप्प बसायची म्हणला. आणि मला आज इतकं वाईट वाटतंय त्या गोष्टींचं की ते मी दुसऱ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी माझ्या मुलांचं किती पाप घेतलंय मी, असं वाटतंय म्हणतात कधी कधी मला. तर त्या ज्या वेळेला म्हणतात काकू म्हणत होत्या, ज्या वेळेला माझे मिस्टर हे केले, घरी आले, तर त्यावेळेला मी अशीच बसून होते.
किचनमध्ये अजून काहीच स्वयंपाकाचा पत्ता नाही, काही नाही. आणि मुलं माझ्या मुलगीनंच दरवाजा उघडला आणि मग मी किचनमध्ये गेले पटकन आणि मी म्हटलं, आई मला आता काहीच हे केलेलं नाही किंवा मी स्वयंपाक काहीच केलेलं नाही. आणि मी माताजी म्हणत होते बरं का त्यावेळेला म्हटलं. आणि अहो माताजी मी काहीच स्वयंपाक केला नाही. म्हणजे त्या दिवशीच मला ते माहिती पडलेलं होतं आणि त्यामुळं मग म्हणजे असं कधीच नाही की म्हणजे कुठल्या देवाचं, कुठल्या गुरूंचं मी कधी केलं होतं असं कधीच नव्हतं झालेलं म्हटलं. आणि मी तिला विचारलं, ह्यांना तू काय म्हणतेस? तर आई. मग ह्यांना काय म्हणायचं? मग मी काय म्हणू? काही पण म्हण, आई म्हण, माताजी म्हण, माऊली म्हण. तिनं असं मला बोलली. तर मी माताजी. आणि मग म्हटलं, माताजी अहो मी स्वयंपाक काहीच नाही केलेला. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझ्या मिस्टरांनी त्या दिवशी कुणाच्या तरी त्यांच्या ऑफिसमध्ये कुणाचा तरी कार्यक्रम होता आणि त्यांनी त्या दिवशी जेवण घेऊन आलेले होते म्हटलं. पण त्यांनी मला हे सुद्धा फोन करून सांगत नव्हते मला कधी की मी काहीतरी घेऊन आलो आहे, तू घरी नको बनवू. पण आईंनी मला बसवून ठेवलेलं म्हटलं त्या दिवशी, तशीच मी बसून होते. आणि त्या दिवशी त्यांनी मसाले भात, त्याच्यानंतर ते हे गुलाबजाम, पुऱ्या, श्रीखंड हे सगळं घेऊन आलेले होते, भजी हे सगळं त्याच्यात होतं म्हणला. आणि अगदी मोठाच्या मोठा टिफिन घेऊन आलेले होते ते. आणि मुलं बाबा आले म्हणून ते पण घाबरले, आई तू आता काही स्वयंपाक पण केलेला नाहीस. मुलांना कधी नाहीत ते, मुलांना खूप लाड करायचे, पण मला हे करायचे म्हणल्या. आणि तर ते आले आणि काय रे काय जेवला काय असं ते बोलले म्हणला. तर मुलं आईला ओरडतील म्हणून मुलं खूप माझी समंजस लहानपणापासून, हां आम्ही जेवलो बाबा, आता तुम्हीच फक्त राहिलाय, आम्ही मगाशीच जेवलो असं मुलं बोलली म्हणला एकदम. तर अरे रे जेवला होय तुम्ही, मी आज खूप छान काही काही खायला घेऊन आलेलो होतो, आमच्या ऑफिसमध्ये कार्यक्रम होता, एकांचा त्यांनी डबा दिलेला होता. तर नाही आम्ही तसं जेवलो आहे आणि असं असेल तर आम्ही आणि परत खाईन. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, मी त्या दिवशी ना आईंच्या पुस्तकाच्या पाया पडले म्हणल्या एकदम मला, का तर मला टेन्शन आलं, मी स्वयंपाकच काही केलेला नव्हता. आणि पाया पडले आणि माझ्या डोळ्यात ना एकदम असे भराभर आईंच्या पुस्तकावर पाणी गळलं म्हणतात त्या हे. आणि मी जेवायला त्यांनी हातपाय धुवून येईपर्यंत डबा वगैरे उघडला, जेवण वगैरे गरम केलं आणि आम्ही सगळेजण जेवायला बसलो म्हणल्या. जेवायला बसलो, माझ्या डोक्यात तेच विचार की खरंच तुम्हीच हे केलं ना असं म्हणून. आणि नंतर सगळेजण झोपले म्हणल्या, सगळे झोपले, मुलं, ह्या मिस्टर माझे सगळे झोपले. आणि रात्री 11 वाजता उठून नको प्राण्या राहू सदा तू कष्टी हे भजन मी म्हणून आईंच्या पुढं म्हणत होते म्हणलं आणि मी रडत होते. मला इतकं हे झालं म्हणला, मला अगदी सुचेनासं झालेलं होतं म्हणल्या काही. आणि त्यातल्या प्रत्येक ओळी ज्या होत्या ना, त्या प्रत्येक ओळींमधनं असं सांगितलेलं आहे की भजन केलं की तुम्ही संकटातनं मुक्त होशिला, चिंतामुक्त होशिला वगैरे त्या भजनात आहे म्हणतात की तुम्ही ज्या भजन मार्ग अनुसरला, तुम्ही गुरुमार्ग अनुसरला की तुम्ही चिंतामुक्त होशिला, कलिमल हरिगुरु तोची थोर, ते हे ते मी म्हणताना ना मला असं भडभडून यायला लागलं. आणि ते भजन, एकच भजन मी तब्बल म्हणतात 20 ते 22 वेळा तरी म्हणलं असेल रात्री बसून म्हणला. आणि फक्त रडत होते म्हणला, मी ते भजन म्हणत होते आणि फक्त रडत होते म्हणला, बाकी काहीच नाही. आणि मी फक्त एवढंच म्हणत होते म्हणलं म्हणतात त्या संपल्यानंतर, मला काही नको, मला नाही वाटत हा माणूस बदलेल, पण निदान माझं मन तरी शांत ठेवा, एवढं एवढं करा माझ्यासाठी की माझं मन शांत ठेवा. मी माझ्या मुलांना उठून वेळेत खायला प्यायला करून घालू दे आणि माझ्या घरातली कामं मी वेळच्या वेळी, का तर ह्या गोष्टींमुळं माझं कशातच मन लागत नाही आहे, असं मी बोलले म्हणतात आणि जाऊन झोपले. त्या दिवशी बरोबर म्हणतात 12:15 12:30 वाजले असतील झोपायला. आणि मला ह्यांनी लवकर जायचे म्हणल्या, 9 वाजता वगैरे जायचे, तर मग मला लवकर उठावं लागायचं म्हणल्या. त्या दिवशी असं वाटलं, अरे बापरे, एवढा वेळ झाला झोपायला, आपल्याला जाग येईल का नाही. मध्यंतरी जाग आली की मला झोपच लागायची नाही म्हणल्या. आणि मग त्या दिवशी बरोबर खरं म्हणल्या 4 वाजता परत मला जाग आली. इतक्या लवकर तर मी कधीच नव्हते उठत, पण 4 वाजता बरोबर मला जाग आली म्हणल्या. आणि 4 वाजता ज्यावेळेला मी उठले त्यावेळेला म्हटलं अचानक एवढ्या पहाटे जाग आल्या. 5:15ला वगैरे मी उठायची म्हटलं, 5:15 5:30च्या दरम्यान मी उठायची. आणि पण उठल्यानंतर मला नाही वाटलं झोपावं परत म्हणल्या. परत मी आंघोळ केली लगेच म्हणल्या. आणि माझी मुलगी उठली म्हणल्या आवाजानं, मी हे करत, आई इतक्या लवकर कशी काय उठलेस? तर काही नाही बाळा, तुझा अभ्यास वगैरे करणार असलीस कर. आणि मुलं माझी म्हटल्या स्वतःहून उठून अभ्यासाला बसायची लवकर. तर मी झोपले नाही बघून आई तिला असं वाटायला लागलं की आई काय इतक्या लवकर उठले. आणि परत ती किचनमध्ये आली, आई काय झाले, तुला काय दुखतंय का, तुला काय त्रास होतोय का? माझी मुलं इतकी काळजी घ्यायची म्हटलं तर नाही गं, काही नाही मला झालं बाळा, तू जा. आणि मी आज मला जरा लवकर जाग आली आणि मी आंघोळ करून आले, आंघोळ करून किचनमध्ये आले आणि स्वयंपाक करायचं सोडलं, परत मी पुस्तक उघडलं आणि तेच भजन परत म्हणायला लागले, परत रडायला लागले. आणि परत उठून मग मी स्वयंपाक केला म्हणला. आणि मला हे माहीत नव्हतं त्यावेळेला की नामस्मरण वगैरे ह्या त्या गोष्टी, काही बाकीचं काही माहीत नव्हतं, बालोपासना वगैरे आता तुम्ही जे सांगताय म्हणतात त्यावेळेला काही माहीत नव्हतं हे असलं काय. आणि ज्या वेळेला माझे मिस्टर वगैरे त्या दिवशी नंतर उठले म्हणल्या, त्यात स्वयंपाक वगैरे झालेला होता रोजच्याप्रमाणे, त्यावेळेपर्यंत स्वयंपाक झालेला होता.
त्यांनी बाहेर वगैरे आले आणि आईंचं पुस्तक मी तिथंच ठेवलेलं होतं, देवाऱ्याच्या तिथं वरतीच मी पुस्तक ते ठेवलेलं होतं. आणि त्यांनी ते पुस्तक बघितलं म्हणला आणि वरती आईंचा फोटो एक छोटासा, तो पण त्या पुस्तकावरच होता म्हणला. आणि तर हे काय आहे असं त्यांनी विचारलं. तर नाही, माझी मैत्रीण आलेली, तिनं ते काल पुस्तक आणि ते भजनाचं वगैरे देऊन गेले. त्यांनी काय बोलले नाहीत मला म्हणला. पण नमस्कार करता करता त्यांनी त्या पुस्तकाला आणि आईंच्या फोटोला पण नमस्कार केला म्हणला. आणि माझ्यानंतर काही लक्षात नाही, मी डबा वगैरे करून दिला. पण ते रात्रभर जे भजन मी करत होते ना, तुम्हाला सांगू म्हटला 20-22 वेळा तेच भजन माझ्याकडनं परत झालं. त्याच्यानंतर पहाटे उठून आणि मी तेच भजन केलं. 1.5 तासाची एक सेवा झाल्यासारखी झाली असेल म्हटला ती. आणि तुम्हाला सांगू त्याचा प्रभावच का काय माझ्या जेवणावर पडला असेल. कितीतरी वर्षानंतर मला संध्याकाळी त्या दुसऱ्या म्हणजे ज्या दिवशी त्या दिवशी डबा घेऊन गेले, संध्याकाळी आल्यानंतर कितीतरी वर्षानंतर त्यांनी मला हा शब्द वापरला की आज भाजी छान झालेली होती. मी तुम्हाला सांगू म्हणल्या, हे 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 शब्द मी ऐकणंच विसरले होते किंवा कधी ते मी ऐकलेच नव्हते, असं माझं झालेलं होतं म्हणल्या. खूप रडले म्हणल्या मी आईंच्या पुढं त्या दिवशी पण. आणि तिनं सांगितलेली तेवढीच भजनं मी म्हणत होते म्हणल्या. मला काही माहिती नव्हतं की सायन्समरण म्हणायचं, प्रातस्मरण म्हणायचं, काही नाही. तिनं सांगितलेली तेवढीच भजनं मी म्हणलेली होती त्या दिवशी पण. फोन नंबर होता. मग मी त्यांनी दुसऱ्या दिवशी पण पहाटे उठून परत तेच भजन मी केलं. म्हणजे सगळी नाही, तेच भजन केलं. नको प्राण्या राहू तू सदा सदा तू कष्टी, तेच भजन केलं आणि परत मी स्वयंपाकाला हे केलं. आणि ते स्वयंपाक करताना पण माझ्या मनात आईंचाच विचार होता. आणि मग माझ्या नवऱ्याला मी जाऊ दिलं ऑफिसला आणि मग तिला फोन केला, म्हणलं मला आईंच्या मंदिरला नेऊन आण. आणि तर ती म्हणली अगं आज नाही मला वेळ मिळणार. तर मग म्हटलं कुठं आहे मला सांग, मी जाऊन येते. तर तिनं मग मला म्हणली नाही आपण जाऊ दोघी, जरा दोन दिवस थांब, मी येते तुला न्यायला, मग आपण जाऊ. आणि पाहिजे तर मुलांना मिस्टरांना वगैरे पण घे. तर मग म्हटलं मिस्टर वगैरे काय नाही येणार, पण मुलांना घेऊन जाऊ, असं मी तिला सांगितलं म्हणलं. मग म्हटलं मला सगळं माहिती पाहिजे गायींची, मला सगळं माहिती पाहिजे आणि मला सगळी म्हणजे प्रकाशनं त्यावेळेला असं काही शब्द माहीत नव्हता, पण सगळी प्रकाशनं पाहिजेत मला, आईंची सगळी पुस्तकं पाहिजेत, असं मी तिला बोलले. आणि मला भजन सगळं शिकव असं मी बोलले तिला. तिला खूप आनंद झाला म्हणल्या. ती मला बोलली म्हणल्या की सगळी भजनं मंदिरात शिकवली जातात, तू ये मंदिरला वगैरे. तर मी म्हटलं पण तू सोबत असशील ना त्यावेळेला मला पण छान वाटेल, मला आता तिथं कोण ओळखीचं नाही आहे वगैरे, मला पण जायला यायला कोणतरी ओळखीचं असलं तर बरं वाटतंय. तर त्यावेळेला ती मला बोलली ठीक आहे, मी ज्या वेळेला तुला नेईन ना त्यावेळेला ओळख वगैरे सगळ्यांची करून देईन आणि तू नंतर स्वतः स्वतः पण भजनाला येऊ शकतेस. 2-3 वर्ष मी नेम केला म्हणला मंदिरला जाण्याचा, पण सगळं यायला लागल्यानंतर मी परत हे झालं म्हणला, घरी वगैरे करायला लागले, का तर आमच्या इथून खूप लांब आहे म्हणल्या मंदिर आणि खूप वेळ लागतोय जायला वगैरे. तर त्यामुळं मग मी घरी नेम चालू केला आहे म्हणलं आणि स्वतःचं घर इथं बांधलेलं असल्यामुळं आता मला की बाबा आता नाही इकडं तिकडं हालता येत. तर त्यामुळं मग नाहीतर मी भाड्यानं जर असते तर तिथं मी आईंच्या मंदिर शेजारी मी घेतलं असतं म्हणल्या, इथून खूप लांब आहे म्हणल्या. आणि पण मी सगळी भजनं शिकले म्हणल्या. आणि तुम्हाला खरं सांगू, होता त्रास त्याच्यानंतर पण 2-3 वर्ष त्रास होता, नाही असं नाही म्हणला. पण तुम्हाला सांगू, आईनी खूप कृपा केली. मी स्वतःला शांत करा म्हणत होते, पण त्यांनी मला तरी माझं मन तरी शांत समाधानी केलंच, पण माझ्या मिस्टरांनासुद्धा बदललं म्हणल्या. एक वेळ अशी आणली, ते तो अनुभव सांगण्यासारखा नाही म्हणला, पण त्यांच्यावर एक वेळ आईंनी अशी आणली की त्यांना आईंच्या चरणाजवळ यावं लागलं. अशी अशी गोष्ट घडवून आणली. मला वाटलं नव्हतं म्हणल्या कधी की माझे मिस्टर कधी आईंच्या मार्गात येतील, पण त्यांनी एक अशी गोष्ट घडवून आणली म्हणल्या आईंनी की ते अगदी चरणाजवळ आले म्हणल्या आईंच्या. आणि चरणाजवळ आले जसं तसं 3-4 वर्षात त्यांच्या वृत्तीत एकदम सगळा बदल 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 होत गेला म्हणल्या. आणि पूर्ण म्हणजे तुम्हाला सांगू म्हणला, अनुग्रहितच झालो आम्ही दोघंजण म्हणला, अनुग्रह जाऊन घेऊन आलो. माणसाचा स्वभाव बदलणं लगेच शक्य होत नाही, ते खूप त्रासाचं काम आहे. लगेच एखाद्या मग ते गुरुंनी जरी हे करायचं म्हणलं तरी आपल्या एवढ्या वर्षांचे आपले कुसंस्कार, तर गुरु लगेच किती जरी बोध केला तर तो आत तरी घेता आला पाहिजे ना त्या मनाला, तर तशा प्रकारचं असतंय. त्यामुळं बदलायला वेळ लागला, पण ते बदललं म्हणल्या. बदलायला वेळ लागतोय, गोष्टी बदलायला वेळ लागतोय, पण त्या गुरुमार्गात नक्की बदलतात म्हणल्या. फक्त आपली उपासना, आपलं सेवा आणि पेशन्स ठेवून राहावं माणसांनी. गुरुमार्गात आल्यानंतर प्रत्येक वाईट गोष्टींचं रूपांतर आपल्या चांगल्या नशिबामध्ये होतंय. आपलं वाईट नशीबसुद्धा बदलवण्याची ताकद गुरूंमध्ये आहे. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे, मी स्वतः एक उदाहरण आहे म्हणत होत्या त्या, की खूप खूप ताकदीनिशी आईंनी खूप ताकद लावली माझा प्रपंच हे करण्यासाठी म्हणल्या. आईंनी खूप ताकद लावली, का तर तेवढे आमचे भोग पण वाईट होते म्हणल्या आणि तेवढं आमचं कर्मसुद्धा काहीतरी वाईट होतं की ज्याच्यामुळं आईंनासुद्धा खूप त्रास झाला असेल आमचं बदलवताना हे सगळं म्हणल्या. पण आईंनी शेवटी ते बदलवलं आणि आमचा संसार सुखाचा झाला. तुम्हाला सांगू, आजही भांडणं होतात, नाही अशी नाही, पण त्यावेळची भांडणं आणि आत्ताची भांडणं एक, माझे मिस्टर कधी बोलायचे सुद्धा नाहीत, पण आता भांडणं झाली ना, एक अर्धा तास ते 1 तास त्याच्यानंतर ते बोलतात म्हणतात. भले मी जरी बोलले किंवा त्यांनी जरी बोलले, पण दोघांपैकी एक जण बोलतंय म्हणल्या आणि बोललं की लगेच रिप्लाय. त्याच्या आधी मी किती जरी बोलले तरी ते 8-8 दिवस माझ्याशी बोलायचे सुद्धा नाहीत म्हणला. आणि त्या आईंनी अशी त्यांना अद्दल घडवली ना म्हणल्या की सगळ्या गोष्टी बदलल्या. बदलायला त्यांनी भाग पाडला आईंनी म्हणलं, त्यांना बदलवलं पूर्ण म्हणल्या आईंनी आणि माझा संसार सुखाचा झाला म्हणल्या. हे सगळं गुरूंच्या आशीर्वादावर आणि आपल्या उपासनेवर शक्य होतंय म्हणल्या. फक्त उपासना आपली नित्य नियमानं झाली पाहिजे. त्यांच्या कृपेनं म्हणल्या माझी मुलं, आईंच्या कृपेनं माझी मुलं चांगली सर्व्हिसला लागली, सगळं व्यवस्थित झालं म्हणल्या. कुठलीही गोष्ट आता नाही हे राहिलेली. पण असं वाटतंय आता अजूनसुद्धा भीती वाटते म्हणतात की कधी कधी आता काही परीक्षा बिरीक्षा तर आई घेणार नाहीत ना, आता काही आणि हे होणार नाही ना, अशी भीती वाटते म्हणल्या. भीती सगळ्यांना असते तसं वाटतंय म्हणल्या. पण गुरुचरणावर एवढा विश्वास आहे की जरी काही तसं हे आलं तर आई त्यातनं आणि परत सावरणार आहेत, ही मात्र नक्की खात्री आहे म्हणतात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.